Hello, hi, good morning. बघा किती मस्त मॉर्निंग, एकदम छान असं, एकदम मस्त वाटतंय इथं इकडे जबरदस्त. आता मी तुम्हाला दाखवतो हे फूल कसले आहेत बघा, मस्त आलेले आहेत फूल. तर तुम्हाला दाखवतो मी कुठले कुठले फूल आले आहेत मस्तपैकी. हे बघा कसले फूल आहेत बघा, मस्त आले आहेत फूल. वाव. आणि आपला सकाळी सकाळी झालेला सूर्य बघा मस्तपैकी. सकाळी सकाळी जो पक्ष्यांचा आवाज असतो किलबिल, तो बघा किती मस्त. बघा मी चाललोय कामाला, जॉबला. तर आता फटाफट फटाफट मस्तपैकी तुम्हाला आवाज येतोय, किती भारी भारी पक्ष्यांचा आवाज येतोय, एकदम मस्त आणि जबरदस्त असं भारी वाटायला लागलाय, एकदम मस्त. वाव, किती भारी, एकदम मस्त. हो हो हो, सकाळचे बघा कसे पक्षी उडतायत, बघा पक्षी कसे उडतायत बघा मस्तपैकी. सकाळचे पक्षी किती लय बरं बरं मस्त वाटतं, एकदम छान असं. बघा किती छान निसर्ग असा सकाळचं जे आहे ते किती छान असं वाटतं बघा. हे आमचं कोकण किती सुंदर आहे बघा. कसं वाटतं नक्की सांगा. हे बघा सकाळी मस्तपैकी जास्वंदाची फुलं आलेत बघा, किती मस्त छान आलेत बघा. अशी वेगळ्या प्रकारची फुलं आहे ती बघा, किती मस्त वाटतायत. तर वेगळाच आहे बघा, हे बघा किती छान अशी फुलं वेगळी.
गायस, आणि आत्ता आम्ही जस्ट नाश्ता केला आहे. बघा, हा माझा मित्र आहे आणि हा माझा मित्र आहे आणि मला तर तुम्ही ओळखताच. तर आता मी तुम्हाला अजून काहीतरी, तुम्हाला माहीत आहे फणस, फणस बोलतात, ते मी तुम्हाला दाखवतो. फणस आत्ता जस्ट आलेले आहेत. जस्ट म्हणजे आता झाले खूप दिवस, पण ते झाडावरती आहेत. <laughs> तर आता तुम्हाला मी दाखवतो. बघा, बघा कसे फणस मस्तपैकी धरलेले आहेत, खूप छान असे. मग आता ते पिकल्यावरती खाणार. बघा, मस्तपैकी फणस आता कच्चे आहेत. तर फणस कसे असतात तर बघितलात का? कोणाला माहीत नसेल तर बघा, हे बघा, असे मस्तपैकी फणस जबरदस्त मस्त असे धरलेले आहेत. कलमी आंबे, कलमी आंबे तर तुम्हाला माहीतच असतील. तर हे आहेत कलमी आंबे. बघा, बघा कसे कलमी आंबे मस्तपैकी धरले आहेत. तर हे आहेत बघा, असे कलमी आंबे. तर कसा वाटला व्हिडिओ तर नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही, आणि असेच आपण व्हिडिओ टाकत जाऊ. तर बघा नक्की. चला, बाय बाय.